नमस्कार मंडळी, naukrionlinekendra या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, स्टाफ सिलेक्शन कमिशन यांच्यामार्फत Sub Inspector in Delhi Police Force, त्याचबरोबर सेंट्रल आर्म पोलीस फोर्स यांच्यामध्ये पदभरती सुरू झालेली आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला जवळपास चार हजार प्लस जागेच्या ठिकाणी पदभरती असणार आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये या जाहिरात संदर्भात संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. तर आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, स्टाफ सिलेक्शन कमिशन यांच्यामार्फत Sub Inspector in Delhi Police Force आणि त्याचबरोबर सेंट्रल आर्म पोलीस फोर्स यांच्यामार्फत फॉर्म प्रोसेस चालू झाली. हा फॉर्म मित्रांनो चार तीन चोवीसपासून ते अठ्ठावीस तीन चोवीस दरम्यान भरायचा आहे. लास्ट डेट असणार डेट असणार आहे अठ्ठावीस तीन चोवीस. त्याचबरोबर पेमेंट असणार आहे मित्रांनो ऑनलाईन एकोणतीस तीन चोवीस. त्याचबरोबर फॉर्ममध्ये करेक्शन असल्यास तीस तीन चोवीसपासून ते एकतीस तीन चोवीस दरम्यान करायचं. एक्झाम असणार आहे मित्रांनो नऊ, दहा, तेरा मेला हे तुमची एक्झाम असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला पहिली पोस्ट आहे, यामध्ये Sub Inspector G D C A P F. यामध्ये मित्रांनो पे स्केल असणार आहे छत्तीस चारशे ते एक लाख बारा चारशे दरम्यान. ग्रुप बी नॉन गॅझेटेड असणार आहे. त्याचबरोबर पुढची पोस्ट आहे मित्रांनो Sub Inspector Executive male and female Delhi Police. ह्याच्यासाठी मित्रांनो पस्तीस चारशे ते एक लाख बाराशे दरम्यान पे स्केल राहणार. लेवल सिक्समध्ये ग्रुप सी पदाची या ठिकाणी तुमची पोस्ट असणार. यामध्ये मित्रांनो तुम्हाला जागा बघितल्या तर मित्रांनो जागा असणार आहे Sub Inspector X in Delhi Police male. ह्यामध्ये मित्रांनो तुम्हाला एकशे पंचवीस जागा असणार आहे टोटल. त्यापैकी यू आरसाठी छप्पन, ओबीसी तीस, एस सी सतरा, एस टी नऊ आणि ई डब्ल्यू साठी तेरा जागांची या ठिकाणी पदभरती असणार आहे. त्याच पदासाठी मित्रांनो फिमेलसाठी मित्रांनो एकूण एकसष्ट जागा, त्यापैकी मित्रांनो यू आरसाठी अठ्ठावीस, ओबीसी अठरा, पंधरा, एस सी आठ, एस टी चार आणि ओबीसी ई डब्ल्यू एस सहा जागांची या ठिकाणी पदभरती असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो सर्वात जास्त जागा ह्या Sub Inspector G D C A P F ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला एकूण मित्रांनो तुम्हाला चार हजार प्लस जागांची या ठिकाणी पदभरती असणार आहे. त्यापैकी मित्रांनो तुम्हाला बी एस एफसाठी एकूण बी एस एफ मेल आठशे सत्तेचाळीस जागा, फिमेलसाठी पंचेचाळीस अशी आठशे ब्याण्णव जागा. त्याचबरोबर सी I S F मेलसाठी चौदाशे सदतीस जागा, फिमेलसाठी एकशे साठ अशी एकूण पंधराशे सत्त्याण्णव जागा. सी आर पी एफ मेलसाठी एक हजार एकशे तेरा आणि फिमेलसाठी एकोणसाठ अशी अकराशे बहात्तर जागा. I T B P मेलसाठी दोनशे सदतीस आणि फिमेलसाठी एक्केचाळीस अशा दोनशे अठ्ठ्याहत्तर जागा. एस एस बी मेलसाठी एकोणसाठ आणि फिमेलसाठी तीन अशा बासष्ट जागा. त्याचबरोबर एकूण मित्रांनो मेलसाठी तीन हजार सहाशे त्र्याण्णव आणि फिमेलसाठी तीनशे आठ अशा चार हजार एक जागेच्या ठिकाणी पदभरती असणार आहे. त्याचबरोबर हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला ऑल इंडिया कॅन्डिडेट या ठिकाणी एलिजिबल असणार आहे. एजचा विचार केला तर एज असणार आहेत अठरा तीन एक आठ चोवीसच्या दरम्यान या ठिकाणी तुमचं वय असणार वीस ते पंचवीस वर्ष या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर जे जन्मतारीख बघितले तर मित्रांनो दोन आठ नव्याण्णवपासून ते एक आठ दोन हजार चार विद्यार्थी या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. जर तुम्ही एस सी एस टीमध्ये असाल पाच वर्ष, ओबीसीमध्ये तीन वर्ष वयामध्ये सवलत देण्यात आली आहे. शैक्षणिक पात्रता पहिले शैक्षणिक पात्रता असणार कोणत्याही शाखेची पदवी असते या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. तर हा फॉर्म भरण्यासाठी मित्रांनो हा form S S C dot N I C dot in ह्या वेबसाईटवर ऑनलाईन फॉर्म असेल. ऑनलाईन फॉर्मची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली. त्याचबरोबर लास्ट डेट आहे अठ्ठावीस तीन दोन हजार चोवीस दरम्यान तुम्ही फॉर्म फॉर्म भरायचा. फी असणार आहे मित्रांनो शंभर रुपये ही open O B C, E W S gents कॅन्डिडेटसाठी. जर तुम्ही एस सी, एस टी, महिला किंवा एक्स सर्व्हिस असाल तर कोणतीही फी नसणार आहे. फी मित्रांनो नॉन रिफंडेबल फी राहणार आहे. फी एकोणतीस तीन चोवीस दरम्यान तुम्हाला फी भरायची आहे. मित्रांनो, एक्झाम सेंटरचा विचार केला तर एक्झाम सेंटर असणार आहेत वेस्टर्न रिजनसाठी अहमदाबाद, वडोदरा, राजकोट, सुरत, म्हैस मुंबई, पुणे, अमरावती, नागपूर, औरंगाबाद, कोल्हापूर आणि पणजी यांची एवढ्याच एक्झाम सेंटर राहणार. स्कीम ऑफ एक्झामिनेशन बघितलं मित्रांनो, स्कीम ऑफ एक्झामिनेशन पहिलं या ठिकाणी तुम्हाला पेपर होणार आहे, त्याच्यानंतर पी एच टी आणि पी ई टी आणि डी एम ई होणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला पेपर वनमध्ये दोन तास वेळ असणार आहे. त्यापैकी जनरल इंटेलिजन्स पन्नास मार्क, जनरल नॉलेज पन्नास मार्क, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड पन्नास मार्क आणि जनरल इंग्लिश कॉम्प्रिहेन्शन पन्नास मार्क यांनी भरती आहे. पेपर टूमध्ये या ठिकाणी इंग्लिश लँग्वेज कॉम्प्रिहेन्शन असणार आहेत. एकूण दोनशे नंबर आणि दोनशे मार्काचा या ठिकाणी तुम्हाला दोन तास वेळ राहणार. यामध्ये मित्रांनो तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी असणार आहे, झिरो पॉईंट पंचवीस टक्के निगेटिव्ह मार्किंग असणार. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला ॲडिशनल मार्क्स असणार आहे एन सी सीसाठी दहा, एन सी सी बी सहा आणि एन सी सी ए चार मार्क ॲडिशनल असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला पी एच टी आणि पी ई टीसाठी मित्रांनो हाईट असणार आहे मेलसाठी एकशे ऐंशी एकशे सत्तर सेंटीमीटर हाईट, चेस्ट ऐंशी आणि फुफ्फुस पाच सेंटीमीटर जास्त राहणार. त्याचबरोबर वेटसुद्धा असणार आहे. आणि फिमेलसाठी मित्रांनो फिमेलसाठी मित्रांनो हाईट एकशे चोपन्न सेंटीमीटर राहणार. त्याचबरोबर पी ई टी असणार आहे मेलसाठी मित्रांनो शंभर मीटर धावणे सोळा सेकंद, सोळाशे मीटर सहा पॉईंट पाच सेंटीमीटर, लॉंग जम्प तीन पॉईंट पाच सेंटी तीन मीटर पासष्ट सेंटीमीटर तीन चान्समध्ये, लॉंग जम्प असणार आहे तीन पॉईंट पासष्ट मीटर तीन चान्स आणि हाय जम्प असणार आहे वन पॉईंट टू मीटर तीन चान्समध्ये. शूटपुट असणार आहे सोळा लॅप्स पंचेचाळीस मीटरमध्ये तीन चान्स. फिमेलसाठी मित्रांनो शंभर मीटर अठरा सेकंद, आठशे मीटर चार मिनिट, लॉंग जम्प दोन पॉईंट सात मीटर तीन चान्समध्ये आणि हाय जम्प नऊ मीटर झिरो पॉईंट नऊ मीटर तीन चान्समध्ये या ठिकाणी तुम्हाला पूर्ण करायचं. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला मेडिकल आणि फायनल लिस्ट या ठिकाणी तुमची लागणार आहे. ओके, तर होते मित्रांनो स्टाफ सिलेक्शन कमिशन याच्यामार्फत सी दिल्ली पोलीस फोर्स आणि सेंट्रल आर्म्ड पोलीस फोर्स यामध्ये भरती बघा. माझा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.